पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
मुंबईतील घाटकोपर परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणातून ठाकरे गटाच्या एका निष्ठावान पदाधिकाऱ्याची हत्या करण्यात आली आहे. आरोपीने लोखंडी सळी डोक्यात घालून शिवसैनिकाचा खून केलाय. घाटकोपरमधील सीजीएस कॉलनी परिसरात गुरुवारी हा प्रकार घडला, ज्यामुळे विक्रोळी पार्क साईट परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुरेंद्र धोंडूराम पाचाडकर, राहणार विक्रोळी पार्क साईट, असे हत्या झालेल्या शिवसैनिकाचं नाव आहे. ते विभागात बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जात होते. मिळालेल्या माहितीनुसार सुरेंद्र पाचाडकर हे गुरुवारी नेहमीप्रमाणे घाटकोपर रेल्वे स्थानक परिसरात फेरफटका मारण्यासाठी आले होते. घाटकोपर रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या सीजीएस कॉलनीमधून चालत जात असताना त्यांना अमन श्रीराम वर्मा, वय वर्ष एकोणीस, या तरुणाचा धक्का लागला. धक्का लागण्यावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झाले. यावेळी संतापलेल्या आरोपी अमन वर्मा याने जवळच पडलेल्या लोखंडी रॉड उचलून सुरेंद्र पाचाडकर यांच्या डोक्यात घातला. हा वर्मी या वर्मी घावाने सुरेंद्र पाचाडकर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि ते जागीच रक्तबंबाळ अवस्थेत कोसळले. या घटनेची माहिती मिळताच घाटकोपर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी अवस्थेतील पाचाडकर यांना उपचारासाठी जवळील खाजगी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सुरेंद्र पाचाडकर हे पार्कसाईट परिसरात एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून ओळखले जायचे. ते शिवजयंतीच्या कार्यक्रमात नेहमी शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत चित्ररथावर उभे राहत असत. याच कारणामुळे त्यांना त्यांचे सहकारी महाराज या टोपण नावाने ओळखायचे. त्यांची अशा प्रकारे हत्या झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.